खोक्या भोसले याच्या कुटुंबावरती हल्ला झाला आणि हे प्रकरण जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि त्या प्रकरणातील जे आमच्यावर हल्ला केला त्यामधले माऊली शिरसाटांचं नाव जे आहे ते वारंवार खोक्या भोसले याची पत्नी घेत होती आणि ते माऊली सिरसाट देखील माझ्यासोबत आहेत. माऊलीजी, नेमकं काय प्रकार आहे?
नाही, हा प्रकार असा आहे की आमच्या परिसरामध्ये गेल्या 7-8 महिन्यापूर्वी एक ढाकणे कुटुंबाला, शेतकरी कुटुंब, पिता पुत्राला बेदम मारहाण केली होती. का मारहाण केली होती? तर त्या ठिकाणी हरणं पकडण्यासाठी जाळं लावलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की हरणं पकडू नका. त्याच्यावर त्यांचा वाद झाला, प्रचंड मारलं, त्या शेतकरी बांधवाचे 9-10 दात पाडले, त्याच्या मुलाचा पाय मोडला. हे सगळं प्रकरण मीडियावर आलं, पोलीस स्टेशनला गेलं, एकमेकावरती गुन्हे दाखल झाले. मग गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर त्या परिसरामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून मी आणि आणखीन काही माझे मित्र बांधव वन्यजीवावर काम करतो. मग मला आपल्या मीडियाच्या माध्यमातून विचारलं गेलं की आपल्या परिसरात शिकार होते का? मी म्हणलं खोक्या भोसले, त्याची गँग आणि अनेक जण या परिसरामध्ये शिकार होती. त्याचं कारण या परिसरामध्ये हरणाचा, मोराचा फार मोठा वाव असतोय. तर याचा राग मनात धरून ज्या वेळेस त्या ढाकणे कुटुंबाने खोक्या भोसलेवरती गुन्हा दाखल केला त्यावेळेस त्याला फरार व्हावं लागलं. फरार झाल्याच्या नंतर अगदी 9, 9:30च्या वेळेस, माझ्याकडे आता ते मला दिनांक सांगता येणार, खोक्या भोसलेची TV9 या चॅनलवरती फरार असताना, गुन्हा दाखल असताना त्याची बाईट आली, मुलाखत आली. तर त्या मुलाखतीमध्ये त्यांनी माझ्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, वन्यजीव वर काम करणाऱ्या माझं नाव घेतलं. माझं नाव घेऊन सांगितलं गेलं की माऊली शिरसाटची काय लायकी आहे, काय पात्रता आहे आणि अशा पद्धतीचं बरंचसं त्या याच्यामध्ये बोलला. मग ते झाल्याच्या नंतर मग माझ्या संपूर्ण परिवार, नातेवाईक अगदी भयभीत झाले. मी अशा परिस्थितीमध्ये मी दुसऱ्या दिवशी SP साहेबांना एक निवेदन दिलं, पत्र दिलं की हे लोक असं असे पद्धत आहे आणि यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे आणि मी या प्रकरणात त्या ढाकणे कुटुंबाला साथ दिली, वन्यजीव वाचव माझा हा मुख्य त्याच्यात हेतू आहे, म्हणून माझ्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल होऊ शकतात. मग त्यावेळेस त्यांनी नाव घेतलं आमचं पहिल्या त्या स्टेपला त्यांचा वाद झाला. त्यानंतर दुसरी स्टेप अशी झाली सर की त्यांचे झोपडे त्यांनी स्वतः जाळले. बरं, मी स्वतः जाळले इतकं जिम्मेदारीने सांगतोय की आमचे नावं घेतले 10-15 जणांचे, मग आम्ही त्याच्यात निर्दोष, मग जाळले कुणी?
हे महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनानं विनंती करणारे ते घर जाळणारे कोण होते त्याचाही शोध घ्यावा. आणि आता तिसरी घटना काल त्यांचे आणि त्यांचे नातेवाईक पाथर्डीला असं समजतंय, त्यांच्यात वाद झाला. वाद झाल्याच्या नंतर मला एक सांगा, माणसामध्ये असणारे माणसं, रस्त्यावरती असणारे माणसं आदिवासी महिलांच्या वस्तीवर रात्री कसे जातील?
एक और आ गई. अरे सोने को जाके नहीं है, चल आजा.
बरं, गुन्हे बी काय करावं, गुन्हे दाखल करायला कोणत्या पद्धतीचे? अहो इतके 100% खोटे गुन्हे, आणि ते बी काय गुन्हे, ॲट्रॉसिटी 376, 376 म्हणजे मला वाटतं काय बलात्काराचा काय, पोस्को 307, 324, आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं जात आहे आमचे नावं घेतले जाते. मला एवढंच म्हणायचंय, आम्ही त्या ठिकाणी नव्हतो, आमचा 1% जरी संबंध असेल ना, मी आपल्या माध्यमातून सांगतो की आम्हाला फाशीची शिक्षा सुनाव. अगदी आम्ही हसत ती फाशी स्वीकारू, आमचा एकही टक्का संबंध असेल. आता मला असं कळालंय की आमच्या दोन बांधावरती FIR दाखल झाला. रामदास बडे जिल्हा परिषद सदस्य आहेत. अहो एवढा चांगला माणूस आहे शिरूर तालुक्यामध्ये, त्या परिसरामध्ये आईला सुद्धा कधी कोणाला म्हणणारा माणूस नाही. म्हणजे माहिती घ्या, कधी कोणासंग भांडण नाही त्यांचं. लोकप्रतिनिधी त्या भागाचा, भारतीय जनता पार्टीचे काहीतरी मला वाटतं ते जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत असं मला असं वाटतंय.
हे दबाव वगैरे टाकून गुन्हा दाखल झाला असं
एवढं असतानाही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. मग नेमका जिल्हा परिषद पंचायत समिती आल्यावरच का दुसरा गुन्हा दाखल झालाय? मला असं कळालंय, FIR मी दुसऱ्या कोण पाहिलाय, आपल्या मीडियाच्या माध्यमातून कळालं की खरमाटे मामा माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचा एक मुलगा भरत खरमाटे नावाचा राजकारणात त्या भागात त्यांचं फार मोठं नाव आहे, मार्केट कमिटीचे संचालक आहेत. पण ते आजीनाथ खरमाटे तुम्ही कोणाला विचारा, अगदी राजकारणात नाही, त्याचा कधी कोणासंग वाद नाही. आजीनाथ खरमाटे हा शिरूर तालुक्यात म्हणजे कित्येक लोकांना माहीतच नाही, परंतु कुठंतरी त्या खरमाटे कुटुंबाला अडकायचं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून रामदास बडेला अडकायचं. आणि माझं नाव घेण्याचं सरळ सरळ हेतू तर मी सांगितलंय की आम्ही OBC चळवळीत काम करतो, मग ही चळवळ कुठंतरी थांबवायची, मग यांना अशा पद्धतीने हे केलं तर फरार राहावं लागेल. परंतु मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी त्याच वेळेस SP साहेबाला निवेदन दिलं होतं, माझ्या जीवितास धोका आहे. आजही आम्ही जीव मुठीत घेऊन बाहेर फिरतो. आजही सांगतो मी की आम्ही या चळवळीत काम करत असताना मी असेल, माझे सहकारी असतील, हे अगदी जीव मुठीत घेऊन हे करतात की कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणून मी आपल्या जिल्ह्याचे SP साहेब अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत, त्यांना विनंती करणार आहेत की या प्रकरणाची इतकी कसून चौकशी करावं. मी तर CID चौकशीची मागणी करणार की जे कोणी दोषी असेल, आणि माझं स्पष्ट मत आहे, त्या माझ्या माता माऊल्यांनी जरी आमचं नाव घेतलं असलं पण त्यांना ज्यांनी कोणी हाणलं असेल, शेवटी त्या महिला आहेत, त्यांच्या घरी पुरुष नव्हते असे ते सांगतात, मग त्यांना ज्यांनी कोणी हाणलं असेल त्यांना सुद्धा सजा व्हायला पाहिजे. मी या मताचा आहे आणि मला नक्कीच वाटतं की त्या माता माऊल्या त्यांच्या मनाने नाव घेत नाहीत, त्यांना कोणीतरी नाव घ्यायला लावलेलं आहे. त्यामुळं मी लवकरच
कोण कोण नाव घ्यायला लागलं?
नाही, आता तसं खरं म्हणजे मलाही कळाना कोण नाव घ्यायला लावित असेल आणि का नाव घ्यायला लावित असेल, हे सुद्धा म्हणजे माझ्या मनाला एक पडलेला प्रश्न आहे. तसं म्हणजे मला असं आमची यंत्रणा देखील आहे, छोटे मोठे बारीकसे कार्यकर्ते ते आता माहिती घेते, लवकरच कळत, मी सांगतो ना. त्यामुळं एकदा त्यांचे CDR check केले पाहिजे, ते कोणाकोणाशी बोललेत, मग त्यावरून आपोआप कळत या मध्ये यांना नावं कोणी घ्यायला लावलं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर माऊली सिरसाट यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात ते नक्कीच समजलं असेल. मात्र आणखी काही नवीन अपडेट्स मिळतील का या प्रकरणासंदर्भात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.